सोलापूर महानगरपालिकेतील विद्युत विभागानं आता मात्र बेशर्मीची परिसीमा ओलांडली आहे. सोलापुरातील मोदी हुडको येथे मोदी स्मशानभूमी आहे. या स्मशानभूमीमध्ये अंत्ययात्रेसाठी अनेक धर्मातील लोक येतात. या ठिकाणी स्मशानभूमीमध्ये लाईट आहे, परंतु रस्त्यावरील लाईट बंद आहेत. मागील अनेक दिवसापासून विद्युत खात्यास याची कल्पना दिली, विद्युत विभागातील कर्मचाऱ्यांना सांगितलं, परंतु विद्युत विभागातील कर्मचारी आमच्याकडे हे काम येत नाही, ते काम खाजगी ठेकेदाराला दिलं आहे अशा उडवाउडवीचे उत्तर देतात. या भागातील माजी नगरसेवक किसन जाधव यांचा दरारा पूर्वी होता. त्यांना फोन करताच या भागातील लाईट लगेच सुरू होत होत्या, परंतु आता सोनीनगरपासून ते गंगामाई हॉस्पिटल या रस्त्यावरील लाईट बंद आहेत. मागील अनेक दिवसापासून हा प्रकार आहे. या रस्त्यावर सायंकाळी वाटमारीचे प्रकार होत आहेत. तरी सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांनी या भागाकडे लक्ष द्यावे आणि आपल्या विद्युत विभागातील कर्मचाऱ्यांना तंबी देऊन येथील लाईट त्वरित चालू करावे अशी मागणी तमाम जनतेतून केली आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.